नमस्कार. 2 वर्षात 42 दिव्यांग खेळाडूंना प्रोत्साहन निधी, 32 लाख रुपयाचे झाले वाटप. शहर व जिल्हा पातळीवर विशेष तरतूद. विशेष प्रावीण्यप्राप्त गुणवंत खेळाडूंना शासनाच्या वतीने निधी दिला जातो. यानुसार शहर व जिल्हा पातळीवर दिव्यांग खेळाडूंसाठी विशेष राखीव निधीची तरतूद आहे. याच आधारे मागील 2 वर्षात 42 खेळाडूंना 32 लाख रुपयाच्या निधीचे वाटप करण्यात आले आहे. सुयोग घाटगे. शारीरिक असहाय्यतेवर मात करत इच्छाशक्तीच्या जोरावर अनेक दिव्यांग खेळाडूंनी विशेष प्रावीण्य प्राप्त केले आहे. जिल्हा, विभाग, राज्य तसेच राष्ट्रीय पातळीवर चुणूक दाखवत आंतरराष्ट्रीय पातळीवर नाव कमावले आहे. अशा या खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी व नवीन खेळाडूंना प्रेरणा मिळावी या हेतूने महानगरपालिकेच्या वतीने शहरावर, जिल्हा परिषदेच्या वतीने तालुका स्तरावर हा निधी दिला जातो. असे आहे धोरण. कोल्हापूर महानगरपालिका. राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर पदकप्राप्त खेळाडूला प्रोत्साहन निधी दिला जातो. यासाठी दिव्यांग कल्याण विभागाचे स्वतंत्र कक्ष आहे. क्रीडा खात्याच्या मान्यतेने होणाऱ्या स्पर्धा व मान्यताप्राप्त क्रीडा प्रकारासाठी निधीची तरतूद आहे. आलेल्या विनंती अर्जातील प्रमाणपत्राची क्रीडा कार्यालयामार्फत फेरतपासणी करून प्राप्त ठरविला जातो. मनपाच्या 5% राखीव निधीतून हे प्रोत्साहनपर अनुदान दिले जाते. यामध्ये राज्यस्तरीय स्पर्धेसाठी पदकप्राप्त खेळाडूला 25,000, राष्ट्रीय स्पर्धेतील एक पदकप्राप्त खेळाडूंना 50,000 व आंतरराष्ट्रीय स्पर्धेत पदकप्राप्त खेळाडूला 75,000 रुपये दिले जातात. यासाठी उच्चस्तरीय समितीचे गठन करून ही निवड केली जाते. जिल्हा परिषद, राज्य पातळीवरील पदकप्राप्त खेळाडू व राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्पर्धांमध्ये सहभागी खेळाडूला प्रोत्साहनपर निधी दिला जातो. यासाठी समाजकल्याण विभागामध्ये स्वतंत्र कक्ष आहे. क्रीडा खात्याच्या मान्यतेने होणाऱ्या स्पर्धा व मान्यताप्राप्त क्रीडा प्रकारांसाठी निधीची तरतूद आहे. आलेल्या विनंती अर्जातील प्रमाणपत्राची क्रीडा कार्यालयामार्फत फेरतपासणी करून प्राप्त ठरवली जाते. जिल्हा प्रशासनाच्या 5% शेष निधीतून प्रोत्साहन अनुदान दिले जाते. यामध्ये राज्यस्तरीय स्पर्धकांसाठी पदकप्राप्त खेळाडूंना 25,000, राष्ट्रीय स्पर्धेतील पदकप्राप्त अथवा सहभागी खेळाडूला 50,000 व आंतरराष्ट्रीय स्पर्धेत पदकप्राप्त अथवा सहभागी खेळाडूला 75,000 रुपये दिले जाते. यासाठी उच्चस्तरीय समितीचे गठन करून ही निवड केली जाते. यासाठी जिल्ह्यातील विविध तालुक्यातील दिव्यांग खेळाडू पंचायत समितीमार्फत अर्ज करू शकतात. महानगरपालिकेकडून 2 वर्षात दिलेला निधी: 2021-22साठी 8 खेळाडूंना 9 लाख, 2022-23साठी 8 खेळाडूंना 9 लाख. जिल्हा परिषदेमार्फत 2 वर्षात दिलेला निधी: 2021-22साठी 13 खेळाडूंना 7 लाख, 2022-23साठी 13 खेळाडूंना 7 लाख. संघटनांमध्ये एकवाक्यतेचा अभाव. जिल्ह्याभरात अनेक दिव्यांग संघटना कार्यरत आहेत. मात्र या संघटनांमध्ये एकवाक्यता नसल्यामुळे अनेक योजनांची प्रत्यक्ष अंमलबजावणी करताना शासन दरबाराची अडचण येतात. संघटनांमध्ये असलेल्या वादामुळे खेळाडूंचे नुकसान होते.